फेज 1च्या भव्य यशानंतर आर्श रेसिडेन्सी फेज 2चं काम सुरू. आर्श रेसिडेन्सी फेज 2 ए विंग भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता आर्श रेसिडेन्सी सेल्स लाउंज, आगरी समाज हॉल, साई हॉस्पिटल समोर, साई मंदिर, नेरळ पूर्व येथे. युवकांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कर्जत चिटणीस रामदास घरत यांच्या चाहत्या वर्गानं रामदास शेठ घरत 2025 या चषकाचं आयोजन केलंय. ओव्हरआर्म क्रिकेटचे हे सामने पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड येथे 4 दिवस सलग सुरू राहणार असून या क्रिकेट स्पर्धेसाठी अनेक क्रिकेट संघ दाखल झालेत. हे सामने दिवसा खेळवले जात असून या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कर्जत तालुक्यात सध्या क्रिकेट हंगाम सुरू आहे. खरं तर तरुण पिढीच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून येथील राजकीय पुढारी या सामन्यांचं आयोजन करत असतात. दरम्यान भाजपचे तालुका चिटणीस रामदास घरत हे नेहमीच समाज उपयोगी काम करत आलेले असून तरुणांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. दरम्यान आज सह्याद्री नवतरुण मित्रमंडळ भक्ताची वाडी यांनी पुढाकार घेऊन रामदास शेठ घरत 2025 या क्रिकेट सामन्याचं आयोजन केलं होतं. आज या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, युवा सेनेचे प्रज्ञेश खेडकर हे उपस्थित झाले होते. त्यासोबतच पाथरज जिल्हा परिषद वॉर्डमधील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. किरण ठाकरे यांनी यावेळी खेळाडूंचं स्वागत केलं, तर आपल्या खास शैलीत खेळाडूंसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद देखील लुटला. तसंच या क्रिकेट सामन्यात विजयी खेळाडूंना आकर्षक चषक ट्रॉफी त्याचबरोबर काही विशेष बक्षिसं देण्यात येणार आहेत. भाजपचे चिटणीस रामदास घरत यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी क्रिकेट सामने आयोजित करणं गरजेचं असून या माध्यमातून त्यांना व्यासपीठ मिळत असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून किरण ठाकरे यांनी सांगताना सांगितलं की आजही दुर्गम भागात क्रिकेट हा खेळ लोकप्रिय आहे. येथील खेळाडूंना पाहिजे तसा वाव मिळत नाही आणि म्हणूनच भाजप पक्ष असे व्यासपीठ तयार करून तरुणांना संधी उपलब्ध करून देत असते. आज पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड अंतर्गत भाजपचे 2 ठिकाणी क्रिकेट सामने खेळवले जात होते. कर्जत भाजप नमो चषक देखील ठेवण्यात आला होता. या क्रिकेट सामन्याचे देखील ठाकरे यांनी उद्घाटन केले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.